आताच एक मोठी बातमी येते. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे पोलीस प्रशासनाकडून शेतकरी संपाचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच या पोलीस प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता सर्व पक्षीय नेते आणि पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध केलंय. या घटनेच्या निषेधार्थ पोलीस ठाण्यात आंदोलनकर्त्यांनी राज्य शासन आणि पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत रोष व्यक्त केलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुषमा राऊत यांच्याकडून.
सुषमा, नेमकी काय घटना घडली आहे आणि पोलीस प्रशासनाची दडपशाही कशा प्रकारे सुरू आहे?
गेल्या 5 दिवसापासून शेतकऱ्यांच्या लोकशाही मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनाला आज रोजी शहरातील सर्व पक्षीय कार्यकर्ते व आंदोलनकर्त्यांना कोणतीही पोलीस प्रशासनाने सूचना न देता ठिकठिकाणावरून स्थानबद्ध केले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन व राज्य प्रशासनाच्या विरोधात पोलीस ठाण्यातच घोषणाबाजी सुरू केली आहे. शेतकऱ्यांची एक प्रकारे ही मुस्कटदाबीच आहे व ती दडपशाहीने आवाज शेतकऱ्यांचा दाबला जात आहे.
सुषमा, या घटनेत आतापर्यंत किती जणांना स्थानबद्ध करण्यात आलंय
25 ते 30 जणांना स्थानबद्ध केले आहे. आणखीही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्याची शक्यता आहे.
आणि एकंदरीत या प्रकारामुळे संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांची पुढील भूमिका काय?
आंदोलनकर्त्याची भूमिका अशी की राज्य शासनाने जर शेतकऱ्यांना अशी जर हे दिली असेल तर आंदोलनकर्ते अधिकच तीव्र आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे.
धन्यवाद सुषमा, अधिक माहिती दिल्याबद्दल.
महाराष्ट्रामध्ये 1 तारखेपासून शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे आणि आज आंदोलनाचा 6वा दिवस आहे. परंतु सरकार हे पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्याचं आंदोलन हे दडपण्याचा प्रयत्न करत आहे आणि शेतकऱ्याचं आंदोलन हे दाबण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही सर्व शेतकरी बांधव, सर्व राजकीय पक्षाचे आणि संघटनाचे पदाधिकारी या सरकारचा आणि या पोलीस प्रशासनाच्या दडपशाहीचा जाहीर निषेध करतो आणि सांगू इच्छितो की असं दडपशाही केल्यानं हे आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन आणखी तीव्र होणार आणि सरकारला या दडपशाहीचा आम्ही जाब विचारणार आणि आंदोलन आणखी तीव्र करणार.
शेतकरी संपाचा आजचा 6वा दिवस. काल संपूर्ण महाराष्ट्र कडकडीत बंद असताना आज सर्व शासकीय कार्यालयाला टाळे ठोकायचा कार्यक्रम होता. तहसीलला टाळा लावायचा होता, पंचायत समितीला टाळा लावायचा होता, मंडळ अधिकाऱ्याच्या टाळा लावायचा होता. परंतु या देवेंद्र फडणवीस सरकारचं हुकुमशाही चालवून शेतकरी आंदोलन करत असताना, आज महात्मा गांधीचे अहिंसा मार्गाने आंदोलन करत असताना परंतु पोलिसांनी दडपशाही करून सर्व आम्हा कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलं. पोलीसच्या गाडीमध्ये धरपकड करून या पोलीस स्टेशनमध्ये आणलं. परंतु हे आंदोलन दडपण्याचा कितीही प्रयत्न केला तरी अजून शेतकऱ्याचा आवाज या सरकारकडून दबणार नाही. संपूर्ण कर्जमुक्ती आणि संपूर्ण स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लावल्याशिवाय शेतकरी हा गपचूप बसणार नाही. गावगाड्यातला शेतकऱ्याचा तरुण पोरगा जरी आज आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये पदाधिकाऱ्याला आला तरी गावगाड्यातला तरुण शेतकऱ्याचा पोरगा या विद्रोहात सामील होऊन मोठ्या जोमानं आंदोलन करणार आहे. सरकारला आम्ही भीक घालणार नाही. हे आमचा ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्याच्या पदरात पाडून बसल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. भले आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये कामून ठेवा, गोळी घाला, परंतु हा आवाज आता शेतकऱ्याचा दाबला जाणार नाही.
हे हंसराज आहिरेचं करायचं काय? असा कसा देत नाही?